शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकरी मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून रोज ठळक बातम्या पाहायला मिळतील. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पस्तीस कोटी रुपयांचे अनुदान जमा, ठिबक व तुषार सिंचन योजनेचा निधी प्राप्त. सध्या जर विचार केला तर आता अखेर शेतकऱ्यांच्या खात्यावरती ठिबक व तुषार सिंचन योजनेचा निधी जमा होण्यास सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी, फार्मर I डीसाठी शेतकऱ्यांना आव्हान. सध्या जर पाहायला गेलं तर आता कोणत्याही शासकीय योजनांचा जर लाभ घ्यायचा असेल तर शेतकऱ्यांसाठी आता फार्मर I D महत्त्वाचा असणार आहे. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, पीक विम्याचे चौदाशे कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी आहे, लक्ष देऊन ऐका. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होत असून आतापर्यंत तब्बल चौदाशे कोटी रुपयांची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाली आहे. त्याचबरोबर उर्वरित रक्कम देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे वाटप सुरू आहे, सविस्तर पात्र जिल्ह्यांची यादी देखील पुढे पाहणारच आहोत, त्याकरिता फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, राज्यामध्ये कृषी क्षेत्रामध्ये ए आय तंत्रज्ञान वापरासाठी लवकरच धोरण. ऊसासह कापूस, सोयाबीन, भात, कांदा, मका या सहा पिकांचा समावेश, तर खरीप हंगामापूर्वीच सर्व गोष्टी तयार ठेवणार, उपमुख्यमंत्री अजित पवारांची घोषणा. अन्नदाता शेतकऱ्याला आता ऊर्जादाता शेतकरी बनवणार, पृथ्वी वाचवा परिषदेमध्ये केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची मोठी घोषणा. सध्या जर विचार केला तर आता केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची मोठी घोषणा पाहायला मिळत आहे. कांद्याने शेतकऱ्यांच्या आणले डोळ्यामध्ये पाणी, दर घसरले, कांदा उत्पादक संघटनेची केंद्र सरकारकडे महत्त्वाची बातमी. सध्या जर पाहायला गेलं तर कांद्याच्या दरामध्ये घसरण असल्यामुळे शेतकऱ्यांची नाराजी. यंदा पाऊस लवकरच धडकणार, शेतीसाठी लाभदायक ठरणार, उत्पादनामध्ये वाढ होण्याची देखील आशा वाढली. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे, यंदा पाऊस आता लवकरच येणार. कारंजामध्ये कर्जमुक्तीसाठी शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा, विविध मागण्यांसाठी तहसीलदारांना दिले निवेदन. आता कर्जमाफीचा मुद्दा एकदा पुन्हा तापला. निर्यात शुल्क वेळेमध्ये रद्द न केल्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे नुकसान, राजू शेट्टी यांचा सरकारवर आरोप, हमीभाव मंजुरीसाठी आता लढा उभारण्याचा इशारा. शेती ठेक्याने देण्याकडे शेतकऱ्यांचा वाढतोय कल, खर्च परवडेना, मजूर मिळेना, सध्याचे चित्र, शेतकऱ्यांमध्ये नाराजी. राज्यामध्ये पावसाला पोषक हवामान, मराठवाडा, विदर्भासह मध्य महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. अद्रकीच्या भावामध्ये घसरण, शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये, भावामध्ये सतत घसरण. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांमध्ये सध्या नाराजीचा सूर पाहायला मिळत आहे.
शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी आहे, लक्ष देऊ नका. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील वेगवेगळ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. सध्या जर विचार केला तर आता अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांची पीक विमा भरपाई ही जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची सविस्तर अपडेट आपण पुढे पाहणारच आहोत, त्याकरिता फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. सध्या आता अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा. महत्त्वाची बातमी, कृषी ए आय साठी धोरण तयार करण्याचा निर्णय, कंपन्यांसाठी अटी शर्ती निश्चित होणार, राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकट यांची माहिती. एकंदरीत जर विचार केला तर आता कृषी ए आय साठी लवकरात लवकर धोरण तयार करण्याचा निर्णय घेण्यामध्ये येणार असून आता कंपन्यांसाठी अटी शर्ती निश्चित होणार असल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकट यांनी दिली आहे. त्यानुसार आता लवकरच धोरण तयार करण्याचा निर्णय. कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, कापूस आयात शुल्काबाबत शेतकरी हिताचा निर्णय घेणार, केंद्रीय वस्त्र उद्योग मंत्री गिरिराज सिंह यांचे आश्वासन. सध्या जर पाहायला गेलं तर आता कापूस उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे, कारण की आता कापूस आयात शुल्काबाबत शेतकरी हिताचा निर्णय घेणार असल्याचे आश्वासन. सोन्याने गाठला नवा उच्चांक, दहा ग्रॅमचा भाव एक हजार सोळाशे रुपये, आतापर्यंतचा सर्वकालीन उच्चांक. सध्या जर पाहायला गेलं तर आता सोन्याच्या दरामध्ये सातत्याने वाढ होत असल्याचे चित्र. वर्षाअखेर सोने गाठणार दोन लाख रुपये प्रति तोळा. सध्या जर पाहायला गेलं तर आता सोन्याच्या दरासंदर्भातील महत्त्वपूर्ण असे अपडेट सध्या समोर येत आहे. आता सध्या जर विचार केला तर सोन्याच्या दरामध्ये आता सातत्याने वाढ होत असल्याचे चित्र असले तरी आता वर्षाअखेर सोने दोन लाख रुपयांचा टप्पा गाठण्याची देखील शक्यता सध्या वर्तवण्यामध्ये येत आहे. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, आता अखेर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्याचबरोबर आता कोणत्या शेतकऱ्यांना किती रुपयांची रक्कम मिळणार आहे हे देखील आता जाहीर करण्यामध्ये आले आहे. यामध्ये आता जर शेती पिकांचे शंभर टक्के जर नुकसान झाले असेल तर आता यासाठी सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी एकोणपन्नास हजार रुपयांची रक्कम मिळणार आहे. त्याचबरोबर भात पिकासाठी बेचाळीस हजार रुपये हेक्टरी, भुईमुग पिकासाठी हेक्टरी अडतीस हजार रुपये, ज्वारीसाठी हेक्टरी अठ्ठावीस हजार रुपये आणि नाचणी पिकासाठी हेक्टरी सत्तावीस हजार रुपयांची रक्कम आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होत असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. जर तुमचे देखील शंभर टक्के नुकसान झाले असेल तर आता तुम्हाला देखील मोठी रक्कम मिळणार असल्याची माहिती सध्या समोर येत आहे. काळजी नसावी, कारण की आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विमा हा जमा होण्यास सुरुवात झालेला आहे. हवामानासंदर्भातील महत्त्वाची बातमी, अतिमुसळधार पावसाचा इशारा, सतरा राज्यांना I am डीचा हाय अलर्ट. एकंदरीत जर विचार केला तर आता राज्यामध्ये नव्हे तर देशामध्ये आता पावसाची शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. अतिमुसळधार पावसाची शक्यता असून आता देशातील सतरा राज्यांना I am डीचा हाय अलर्ट वर्तवण्यामध्ये येत आहे. महत्त्वाची बातमी, राज्यामध्ये तीस एप्रिलपर्यंत उन्हाचा पारा पंचेचाळीस अंशापर्यंत पोहोचणार, पंजाबराव डख यांचा अंदाज.
तूर डाळीच्या दरामध्ये घसरण होण्याची शक्यता, केंद्राचा निर्णय. तीन लाख चाळीस हजार टन तूर खरेदी करणार. सध्या जर पाहायला गेलं तर आता तूर डाळीच्या दरामध्ये घसरण होण्याची शक्यता सध्या वर्तवण्यामध्ये येत आहे. संपूर्ण राज्यभरामध्ये अडीच हजार मेगावॉटने वाढली विजेची मागणी. प्रचंड उष्म्यामुळे एसी, कूलर, पंखे चोवीस तास सुरू. सध्या जर विचार केला तर आता राज्यामध्ये सर्वत्र उष्णतेची लाट तीव्र झाल्यामुळे गतवर्षीपेक्षा तब्बल अडीच हजार मेगावॉटने विजेची मागणी वाढली आहे. मागील वर्षी राज्यामध्ये उन्हाळ्यामध्ये बावीस हजार मेगावॉट विजेची मागणी होती, यंदा ती तब्बल सव्वीस हजार तीनशे मेगावॉट झाले असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. कांद्याचे भाव कोसळल्यामुळे लागवडीचा खर्चही निघेना. मालापुरातील कांदा उत्पादक शेतकरी बांधवांमध्ये चिंता. सध्या जर पाहायला गेलं तर आता निर्यात शुल्क हटवले तरी कांद्याच्या दरामध्ये घसरण होत असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांमधून नाराजीचा सूर पाहायला मिळत आहे. तसेच कांद्याचे भाव कोसळल्यामुळे आता लागवडीचा खर्चही निघेना झाले असल्याचे सध्या चित्र असल्यामुळे आता शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये. पीक नुकसानीपोटी एकशे एकोणऐंशी कोटी रुपयांचा पीक विमा वाटप सुरू, शेतकऱ्यांना मिळणार आता दिलासा. शेतकरी मित्रांनो, आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर येत आहे. त्याचबरोबर तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील सविस्तर पीक विम्याचे अपडेट आपण पुढे पाहूयात. सध्या जर विचार केला तर आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती एकशे एकोणऐंशी कोटी रुपयांचा पीक विमा जमा होत असल्याची माहिती जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी राजेंद्र कदम यांनी दिली असून आता शेतकऱ्यांमध्ये सध्या आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होत असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये देखील सध्या आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. संपूर्ण विदर्भामध्ये उष्णतेची लाट आणखीन तीव्र होण्याची शक्यता. सध्या जर पाहायला गेलं तर आता महत्त्वाची बातमी समोर येत आहे. राज्यामध्ये आता दिवसेंदिवस तापमानामध्ये वाढ होत असल्याचे चित्र आहे. त्याचबरोबर राज्यामध्ये आता उष्णतेच्या लाटेचा इशारा असला तरी आता संपूर्ण विदर्भामध्ये उष्णतेची लाट आणखीन तीव्र होण्याची शक्यता असल्यामुळे आता राज्यातील तसेच विदर्भातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यामध्ये आलेला आहे. सध्या जर पाहायला गेलं तर तीव्र लाट. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. बाजार समिती पुणे या ठिकाणी कांद्याची सहा हजार तीनशे अडुसष्ट क्विंटलची आवक झाली होती. तर या ठिकाणी कांद्याला कमीत कमी दर सातशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे रुपये आणि सरासरी दर अकराशे रुपयांचा मिळाला आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. अकोला आणि अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा वाटप सुरू. शेतकऱ्यांना मिळणार आता दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकरी मित्रांनो पीक विम्यासाठी पात्र असणाऱ्या जिल्ह्यांची यादी जाहीर झाली असून यामध्ये आता अकोला आणि अमरावती जिल्ह्यांचा समावेश पाहायला मिळत आहे. कारण की शेतकऱ्यांना देखील पीक विम्याची गरज होती. अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले होते, यामुळे आता शेतकऱ्यांना देखील पीक विम्याची गरज होती. त्यानुसार आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असून अकोला आणि अमरावती जिल्ह्यातील पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता पीक विम्याची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर आता पीक विम्याचा लाभ घेण्यासाठी राज्यातील शेतकऱ्यांना के वाय सी करण्याचे देखील आवाहन केले जात आहे, कारण की के वाय सी केली तरच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही वर्ग करण्यामध्ये येणार आहे. हरभरा दरासंदर्भातील महत्त्वाची बातमी. बाजार समिती मुंबई या ठिकाणी हरभऱ्याची सातशे शहाऐंशी क्विंटलची आवक झाली होती, तर या ठिकाणी हरभऱ्याला कमीत कमी दर सात हजार रुपयांचा आणि जास्तीत जास्त दर या ठिकाणी आठ हजार आठशे रुपयांचा मिळाला आहे. सिंचन विहिरीचे अनुदान रखडले, अनुदान केव्हा मिळणार शेतकऱ्यांना प्रतीक्षा. सध्या जर पाहायला गेलं तर आता अनेक शेतकऱ्यांचे सिंचन विहिरीचे अनुदान रखडले रखडले असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. आता हे अनुदान केव्हा मिळणार याकडेच शेतकऱ्यांचे लक्ष लागले असल्याचे देखील पाहायला मिळत आहे. सोयाबीनचे दर साडेचार हजार रुपयांवर. वाशिम बाजार समितीमध्ये चार हजार सातशे पन्नास क्विंटलचा दर. बाजार समित्यांमध्ये आवकही वाढली. सध्या जर पाहायला गेलं तर आता अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर सोयाबीनच्या दरामध्ये काहीशी सुद्धा सुधारणा पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता वाशिम बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा दर मिळत असल्याचे चित्र आहे. आवक देखील वाढत असल्याचे चित्र. शेतकऱ्यांना मिळणार आता दहा तास वीज बिलही येणार कमी, मुख्यमंत्र्यांची घोषणा. सध्या जर पाहायला गेलं तर आता महत्त्वाची माहिती समोर येत आहे. राज्यातील शेतकऱ्यांना आता दहा तास वीज मोफत मिळणार असून यामुळे आता राज्यातील ऐंशी टक्के शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मोठी घोषणा. पेरणीपूर्वी शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या, ट्रिपल इंजिनमध्ये पत असेल तर केंद्राकडून राज्याला विशेष पॅकेज आणा, हर्षवर्धन सपकाळ यांची मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांना पेरणीपूर्वी कर्जमाफी देण्याची मागणी करण्यामध्ये येत आहे. नमो शेतकरी योजनेसंदर्भातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. वार्षिक लाभ लवकरच तीन हजार रुपयांनी वाढण्याची शक्यता. सध्या जर पाहायला गेलं तर आता नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याच्या मानधनामध्ये तब्बल तीन हजार रुपयांची वाढ करण्यामध्ये येणार असल्याची माहिती समोर येत आहे. शेतकऱ्यांना देखील दिलासा मिळण्याची शक्यता. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून पाहत आहात, तुमचा जिल्हा आणि तालुका कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. आणि चॅनलवरती जर नवीनच आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई, त्याचबरोबर नमो शेतकरी योजना किंवा पी एम किसान योजनेसंदर्भातील कोणतीही मते कोणतीही महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर या चॅनलवरती पाहायला मिळेल. धन्यवाद.